नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. संध्याकाळची वेळ झाली आहे, मम्मी बघतीये. तर मित्रांनो, तुम्ही म्हणताय की करडांची आमच्या वाढ खुटली आहे. तर आमच्या म्हणजे करडांना ना आम्ही शेळ्यांना जशी पेंड चालू केली तशीच करडांना ते बघा ते याच्यात ना पेंड ठेवलेली असते, प्लस हिरवं गवत, सुक्कं गवत, म्हणजे खाणं त्यांना भरपूर होतंय आणि त्यांना फिरवणंच होत नाही आहे पावसामुळं.
पावसामुळे त्यांना बाहेर फिरवता येईना.
पाऊस खूप असतोय हल्ली, ह्यावेळेस म्हणजे ह्या वर्षी तसं खूपच पाऊस आहे. मम्मीने धूर केला त्याच्यामुळं बोलता येत नाही. ह्यावेळेस खूपच पाऊस आहे, त्याच्यामुळं आम्ही आमची करडं ह्या एवढ्याच स्पेसमध्ये ठेवतो आहे, त्याच्यामुळे त्यांना असं जास्त खेळता येत नाही. शेळ्यांना करडांना कसं पहिली ती करडं होती ना, ती घरात होती तर पुऱ्या घरात ती उड्या मारायची ना गं मम्मी, सगळी कशी उड्या मारायची गोण्यांवर बिण्यांमध्ये. उड्या मारल्यावर काय होतं, त्यांची हाईट वाढते आणि ते असे जे बारीकशे राहतात आणि पोटला फुगलेला असतो बघा, यांचं पोटच फुगलेलं असतं हे बघा. तर ते तशा टाईपचं नव्हते राहिलेले, पण ही करडं बाहेरच फिरवली नाही अजिबात, आतच ठेवलेली.
बाहेर नाही, पहिले बाहेर होती, पण जसं हे पावसाचं हे झाले आणि त्यातमध्ये उन्हाळ्याची करड आहे ती.
तर पावसाच्या ह्यानी म्हणजे नाही फिरवली.
आणि आम्ही शेळ्यांना माजव येण्यासाठी मोड आलेली मटकी चारत होतो, जेणेकरून दिवाळीच्या आधी खाली होती. ह्या हिशोबाने आमचं जरा उन्हाळ्यात जात होती करडं. करडं उन्हाळ्यात गेल्यामुळं वाढ कमी होत होती करडांची. करडांची वाढ कमी व्हायचं कारण म्हणजे उन्हाळ्यात आणि दिवाळीच्या आसपास झालेली करडांची फटाफट वाढ होते आणि उन्हाळ्यात झालेल्या करडांची वाढ होत नाही, असं असतं. थंडीमध्ये जी करडं राहतात ती चांगली वाढतात. आणि ह्या वर्षी आम्ही लगेच म्हणजे 2-2.5 महिन्याची झाल्यावर लगेच आम्ही मोड आलेली मटकी सगळ्यांना चारली माजव येण्यासाठी लवकर. ह्या वर्षी आम्ही लवकर हे केलेले. आता इथून पुढचं बरोबर ते दिवाळीमध्ये लागायला येतील, मेमध्ये लावल्यावर.
म्हणजे दिवाळीत झालेली करडं चांगली होतात का? तर असं आहे मित्रांनो, बाकी खाणं पिणं त्यांना चांगलं आहे म्हणूनच ते अशी डुंबरी आहेत, अशी सुकलेली नाही आहेत, अशी जाडजूड आहेत. फक्त ते अशी कुडीने म्हणजे वाढ जास्त मोठी नाही झालेली, हाईट नाही झालेली त्यांची.
हाईट ते थोडंसं फिरवलं ना तर होईन ती.
तर तुम्हाला म्हणजे आत्ता त्यांची हाईट वाढायसाठी याच्यासाठी काय उपाय वगैरे असं माहीत असेल की काय करायला पाहिजे आत्ता?
आमचं पण स्टार्टिंग आहे, जसं जसं आम्ही अनुभव घेतो तसं तसं सांगतो.
हां, ही आमची पहिल्यांदाच इतकी करडं झालेली आहेत, नाही तर आमची असे 2 किंवा 3 किंवा जास्तीत जास्त एका टायमाला 4 करडं पाळलेली आहेत आम्ही. हे एवढी सारी पहिल्यांदाच झालेत.
आणि ती कसं जास्त फिरती असायची
आणि ती घरात म्हणजे आमचे 4 रूम आहेत, तर त्या पुऱ्या 4 रूममध्ये ती खेळती असायची, इकडं उड्या मार तिकडं उड्या मार.
आणि इथं पण ती मोकळीच असायची. तशी ही जास्त आहे ना, ही वैरणी लय नाश करतात, मुततात बिततात, मग ही खाणार नाही म्हणून त्यांना आता तिथं हे झाले. आणि पाऊस असल्यामुळे जास्त फिरवता पण येईना त्यांना.
तर मग काय उपाय असेल तर तुम्ही सांगा नक्की. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.